उपस्थित सर्व भाविक आणि सज्जन, सर्व समर्थ सेवेकरी आणि भाविक, आज गुरुवार, दरबारचा रविवार आणि गुरुवार कामकाजाचा दिवस असतो हे आपणास विदित आहे. राज्याच्या, देशाच्या आणि अनेक देशाबाहेरून आज अनेक प्रतिनिधी आणि भाविक आपल्या सेवेत तत्पर आहेत. विना मोबदला, विनामूल्य आणि पारमार्थिक आणि निरपेक्षता ही जनतेपुढे आणल्याशिवाय स्वामी कार्य जनतेपर्यंत पोचू शकत नाही. म्हणून आपणाला अत्यंत कळकळीची सूचना आहे की ज्यांना ज्यांना यात भाग घ्यायचा आहे त्यांनी शाकाहारी राहावं, त्यांना सेवेकरी होण्याचा प्रयत्न करायचा असेल, ज्यांना सेवेकरी व्हायचं असेल त्यांनी कृपया हात वरती करावे बसलेल्या लोकांनी. धन्यवाद. त्यांना सेवेकरी करण्यासाठी नेमकं काय करावं तर पुरुषांनी गुरुवार उपवास करावा, भगिनींनी कुलदेवतेचा मंगळवार उपवास करावा, घरात कुलधर्म कुलाचार करावेत, वर्षातून एकदा तरी खंडेराव आणि देवी यांचा आशीर्वाद घेण्यासाठी मूळ ठिकाणी जाऊन सन्मान करावा, देवीला हिरवी साडी, हिरवा खण, ओटीचं सामान, पुरणाचा नैवेद्य वर्षातून एकदा करावा. तर खंडोबांना आपल्या परिसरात जे खंडोबा असतील, आता बऱ्याच भौगोलिकदृष्ट्या पूर्वी दळणवळण रेल्वे नव्हत्या, म्हणून आपल्या पूर्वजांनी त्या त्या भौगोलिक भागात त्या त्या दैवतांचं महत्त्व अबाधित ठेवलेलं आहे. म्हणून खंडोबाला जाताना एक धोतरपान, एक उपरणं, सव्वा पाव हळद, वांग्याचं भरीत, पूर्णावरणाचा नैवेद्य एवढंच लागतं, तेही वर्षातून एकदा. ज्यांना अनेक वेळा करता येत असेल तो भाग वेगळा, पण कमीत कमी एकदा तरी वर्षातून न विसरता कुलधर्म कुलाचार जर आपण केले तर आज ज्या आपण काही समस्या नोकरीच्या, शिक्षणाच्या, विवाहाच्या, अनारोग्याच्या आणलेल्या आहेत या निवारण व्हायला आशीर्वाद पुरेसा आहे. म्हणून आपण मनापासून आपली देवी खंडोबा यांची सेवा केल्याशिवाय स्वामींचा आशीर्वाद मिळत नाही. तुम्ही स्वामी चरित्र वाचक जे आहेत त्यांनी 12वा अध्याय बाळप्पाचा वाचावा. तोही भला माणूस कुलदेवतेला गेलाच नाही. स्वामी एक दिवस रागवले, अरे माझ्याकडून फुकट आशीर्वाद घेतो का म्हणे, तुझ्या कुलदेवतेला आधी जा, तिचा सेवा सन्मान कर, मग तुला आशीर्वाद मिळेल.
तेवढ्या वेळेत त्याला कुलदेवता माहीत नव्हती. स्वामींनी त्वरित तुळजापूरच्या देवीचा अवतार घेतला, ही तुझी कुलदेवता आहे, हिला आता दरवर्षी जात जा. आता यापेक्षा आणखी कोणते पुरावे द्यायचे? म्हणून आपणाला कळकळीचं निवेदन आहे की देवी खंडोबा प्रतिवर्षी गेल्याशिवाय आपली कुठलीही कामं सुरळीत होत नाही. ती लग्नकार्याची असो, नोकरीची असो, अपत्याची असो, वैयक्तिक, कौटुंबिक, सामाजिक, राष्ट्रीय कुठल्याही अध्यात्मातली असो, ती पूर्ण होऊ शकत नाही. म्हणून मूलभूत बाबींकडे ही मिसाईल या 18 विभागात काम करणारे गावागावामध्ये जर पोचले तर देशाला रामराज्याकडे वैचारिक पद्धतीत जाता येईल, यात दुमत नाही. तर पुढचा विभाग इथे विवाह मंडळ आलेलं आहे, त्यांनी परिचय देऊन बिना हुंड्यानं, बिना सोन्या नाण्यानं, अति अल्प खर्चानं आणि साखरपुड्यात तुम्हाला मुलामुलींची विवाह करता येतील. आणि नुसतंच आपल्या मुलामुलींची विवाह करण्यात वेळ घालू नका. यात राष्ट्रभक्ती म्हणून आत्महत्या पीडित कुटुंबियांच्या मुलामुलींची लग्न कोण करेल? देशाचं संरक्षण करणारे शहीद जवान त्यांच्या मुलामुलींची लग्न कोण करेल? सरकार काही करणार नाही. म्हणून ही एक सामुदायिक सद्भावना विवाह मंडळाकडे आहे. म्हणून गावागावामध्ये जेवढ्या ग्रामपंचायती, नगरपालिका आहेत त्या त्या ठिकाणी सर्व सदस्यांनी विवाह मंडळं चालवावीत आणि खऱ्या अर्थानं मानवजातीला विकासाकडे न्यायचं असेल, सुखी करायचं असेल तर बिना हुंड्यानं, बिना सोन्या नाण्यानं, अति अल्प खर्चानं साखरपुड्यात विवाह कमी संख्येत करावेत. खूप प्रतिष्ठा मिळू नये, मोठेपणा गाजू नये, मानपान अपमान सन्मान कोणाचा करू नये, हे कळकळीनं निवेदन सांगावंसं वाटतं, तरच आपण सुखी व्हाल. तर पुढचा विभाग इथे krushi प्रतिनिधी krushi गीता घेऊन आलेले आहेत. सध्या खरीप हंगाम चालू आहे. पावसाचं सुद्धा कुठे आहे कुठे नाही, कुठे वादळ आहे, वादळं रोज आहेत. शेती आधांतरी आहेत विचारावर. म्हणून शेतीविषयी ठाम मार्गदर्शन शेतकऱ्यांच्या बांधाबांधावर जाऊन वादळापासून पीक वाचवायचं असेल, भूकंपापासून गाव वाचवायचं असेल तर या ठिकाणी आमचे याज्ञिकी प्रतिनिधीसुद्धा ती सुविधा घेऊन आलेले आहेत, त्यांनी ती दाखवावी. आणि कृषीमध्ये माती परीक्षण कसं करावं, बीज परीक्षण कसं करावं, पाणी परीक्षण कसं करावं, शेतीवर अवलंबून असणारे सुमारे 55 लघु उद्योग आहेत. शेतकऱ्यांच्या मुलांनी नोकऱ्या न शोधता त्यांनी स्वतःच्या पायावर शेतीच्या वर्गीकरण करण्यात त्यात भाग घ्यावा आणि स्वतःच्या पायावर उभं राहावं असं मार्गदर्शन कृषी विभागानं दिलेलं आहे. याज्ञिकी प्रतिनिधींनी हे ध्वज ते दाखवत आहेत. वादळ थांबवायचं असेल हा ध्वज लावून, हा मारुतीरायाचा ध्वज आहे आणि त्याखाली बसून जर मारुती स्तोत्र किंवा हनुमान चालिसा वाचला, मोजून 3 मिनिटात वादळ थांबतं. आपणाला कळकळीचं निवेदन आहे, याला काही रुपया लागत नाही, परंतु हे लोकांपर्यंत सांगेल कोण? हे सांगण्याचं काम सेवा केंद्रात हे मिसाईल आहेत, यांनी जनतेपर्यंत हे सांगावं आणि जनतेला समृद्ध करावं, हे कळकळीचं आव्हान आहे. पुढचा विभाग या ठिकाणी डॉक्टर लोक आलेले आहेत. इथे प्रति गुरुवार रविवारी किमान 100 तरी cancer रुग्ण येतात बघा. शेवटची भेट आणि अत्यंत आशेनं आलेले असतात. आत्ताही काही cancer रुग्ण बसलेले आहेत, त्यांच्यासाठी इथे दवा उपलब्ध केलेला आहे. तो बिना वेदना, बिना शस्त्रक्रिया, बिना केमो अशा पद्धतीचा दवा आहे. दवा फक्त कडू तुरट आहे, डोळे झाकून घ्यावा लागेल एवढंच आहे. तर हा सप्तरंगी मूळ आहे, सप्तरंगी काढा आहे. सर्व प्रकारचे cancer तो बरा करू शकतो. ज्यांना घशाचा आणि रक्ताचा cancer आहे त्यांनी ही रानभेंडी मधात घासून प्राशन केल्यास घशाचे cancer तो बरा करतो. हीच मुळी गोमूत्रात उकळून तो अर्क पिल्यास रक्ताचा cancer तो बरा करतो. आणि ज्यांना पोटात cancer च्या गाठी आहे त्यांनी वेखंड गाईच्या गोमूत्रात घासून प्राशन केल्यास पोटातल्या गाठींचं पाणी होतं, त्या गळून पडतात आणि पोटात असणाऱ्या गाठी 21 दिवसात हा दवा बरा करतो. औषधं कडू आहेत, तुरट आहेत, डोळे झाकून घ्यावं लागेल एवढंच ती आपली वैयक्तिक जिम्मेदारी आहे. परंतु कापाकापी, लागणारा खर्च हे आपल्याला परवडतं का बघा. म्हणून अधिक माहिती आपला घरगुती अंक जो आयुर्वेद आहे त्यामध्ये भगिनींच्या मसाल्याच्या डब्यात कितीतरी औषध आहे, डझनभर औषध आहे. ती जर बघितली त्याप्रमाणे जर पाकशास्त्रात भाग घेतला, तुमच्या कुटुंबात एकही सदस्य आजारी पडणार नाही. म्हणून त्या मसाल्याचा डब्याचा कृपया आपण भगिनींनी अभ्यास करावा, हे कळकळीचं आवाहन. पुढचा विभाग या ठिकाणी वास्तुतज्ञ प्रतिनिधी आलेले आहेत, त्यांनी आपला परिचय देऊन वास्तूचं वास्तुपण टिकण्यासाठी त्यामध्ये स्वास्थ्य, समाधान, सौख्य आणि निदान डोकं टेकल्याबरोबर 4 घंटे ज्याला झोप येते तो खरा श्रीमंत तथा सुखी समजला जातो. इथे बसलेले खूप श्रीमंत लोक आलेले आहेत, टाटा बिर्लापेक्षा मोठे. त्या टाटा बिर्लांना खरं तर झोपासुद्धा येत नाही, रात्रंदिवस ते जागे राहतात, झोपेच्या गोळ्या खाऊ नये, झोप येत नाही. पण इथे उपस्थित असणारे भाग्यवान लोक त्यांच्यापेक्षा श्रीमंत आहे की त्यांना डोकं टेकल्याबरोबर 4-5 तास झोप येते. मग आता श्रीमंत कोणते तुम्हीच ओळखा, बरोबर वरती काय कोणी ती श्रीमंती नेत नाही. म्हणून आपणाला कळकळीचं निवेदन आहे, जी आध्यात्मिक माणसं आहे, वैचारिक ज्यांच्याजवळ विचार आहे, ते खरे श्रीमंत आहे, त्यांना 4 तास डोकं टेकल्याबरोबर झोप येते. आणि जे मुळातच असले श्रीमंत आहेत त्यांना कधीच झोप येत नाही. हे वास्तव लपवता येत नाही. म्हणून आपण भाग्यवान आहात. तर पुढचा विभाग या ठिकाणी वास्तुशास्त्राबद्दल आपल्याला काही विचारणा करायची असेल तर हे उभे असणारे प्रतिनिधी आपणाशी संवाद साधतील, त्यांच्याशी तोडफोड न करता, वास्तूची तोडफोड न करता ते आपणाला उपाय सांगतील. उदाहरणार्थ बंद पडलेली घड्याळ आहे, तुटलेल्या चपला, फाटलेले कपडे, फुटलेली भांडी, घरात काळ्या रंगाचा किचनला दगड आहे, कडप्पा आहे, सतत आजारपण, डोक्यावर कर्ज आहे. तथापि ज्या भगिनींच्या किचन ओट्याला काळा दगड लावलेला आहे त्यांनी हात वरती करावा. अगदी सोपं उत्तर देतो, घरी गेल्यावर तोडफोड करू नका. जाता जाता बाजारातून पिवळा किंवा पांढरा ऑइल पेंट न्या, तो काळा रंग दिसणार नाही असे त्याच्यावर 2 हात मारा, त्या मिनिटाला तुमची साडेसाती तिथे संपली समजा. म्हणून अत्यंत सोप्या साध्या पद्धतीत आपणाला वास्तूचं वास्तुपण जपण्यासाठी अल्प खर्चात, बिना खर्चात आपणाला या सर्व बाबी या कार्यानं या ज्ञानदान 1 ते 4 ग्रंथातून विदित केलेल्या आहेत. मी अधिक वेळ आपला घेणार नाही, आपण गेले काही तास बसलात तर पुढचे विभाग या ठिकाणी कायदेशीर सल्लागार आलेले आहेत, वकील आणि न्यायमूर्ती आलेले आहेत. कायद्याच्या चाकोरीत अध्यात्म आणि वैयक्तिक कौटुंबिक आध्यात्मिक राष्ट्रीय जीवन कसं जगावं याविषयी ते दिवसभरासाठी आपला मोलाचा वेळ मार्गदर्शन ते करणार आहेत. त्यांच्यासोबत प्रशासकीय कामकाज प्रशिक्षण प्रतिनिधी आलेले आहेत, त्यांनी आपला परिचय देऊन सोबत स्वयंरोजगार प्रतिनिधी, पर्यावरण प्रकृती प्रतिनिधी, पशुगोवंश प्रतिनिधी, माहिती तंत्रज्ञान प्रतिनिधी, युवा प्रबोधन प्रतिनिधी, हे सारे दुर्गा अभियान प्रतिनिधी, देश विदेश अभियान प्रतिनिधी, हे 8ही प्रतिनिधी माणसापर्यंत पोचवण्याचं काम स्वामींना करतायत. स्वामींचं काम हे माणसांपर्यंत पोचवण्याचं काम करतायत. सेवा केंद्र म्हणजे फक्त घंटा वाजवणं आणि आरती करणं एवढं नाही, हे कामं कोण करेल? म्हणून ही सारी कामं या सर्व विभागातून, आणि ते काम एकट्या व्यक्तीचं नाही, 18 हातांचं आहे. म्हणून हे 18 विभाग आहे. सप्तशृंगलासुद्धा 18 हात आहे. त्यांनी हे 18 अभियान यापूर्वीच राबवायला अनुमती दिलेली आहे. गीतेलाही 18 अध्याय आहेत. भक्ती, ज्ञान आणि कर्म याचा संगम म्हणजे गीता आहे. म्हणून या साऱ्या बाबी मानसिक वैश्विक शांतता मिळण्यासाठी या साऱ्या बाबी या कार्यानं जनतेपर्यंत पोचायला हे सारे दरवाजे खुले केले असून शेवटचा विभाग मराठी अस्मिता आणि भारतीय संस्कृतीत काम करणारा भगिनी वर्ग आलेला आहे. त्यांनी आपला परिचय देऊन आज असंख्य भगिनी, कालचीच नुकतीच वटपौर्णिमा झालेली आहे. वडाच्या झाडाची पूजा का करायची ते तुम्हाला माहीत आहे. वट हा अक्षय्य वृक्ष आहे, हजारो वर्षाचं त्याला आयुष्य आहे. त्याला फळं येतात, कावळ्यासारखे पक्षी खातात, ते अमर झालेले आहेत. अशा वृक्षाचं आयुष्य माझ्या पतीला मिळावं म्हणून सात्विक भावानं सेवा करणारी सावित्री, तिचं हे व्रत देशभरात आणि जगात आमच्या साऱ्या भगिनी त्या व्रताचं अनुकरण नव्हे पुनरुज्जीवन करण्याचीही त्यांना संधी मिळाली आहे. तथापि आज काही भगिनी दोन प्रश्न घेऊन आलेले आहेत. एक, कुटुंबातली व्यसनाधीनता. दोन, डोक्यावर वाढणारं कर्ज. हे दोन सरासरी बहुतांशी बऱ्याच भगिनींच्या घरात हे प्रश्न आहे. उत्तर आहे, ज्या भगिनी शंकराच्या पिंडीवर तथा रुद्रयंत्रावर घरच्या घरी महिमणाचा किंवा रुद्राचा अभिषेक पाण्याचा करतात आणि तो कसा करावा ते आमच्या भगिनींकडून समजून घ्या. आणि ते तीर्थ जर तुम्ही रोज संबंधितांना दिलं, हट्टी, तापट, आजारी, विकलांग, मद्यपी, धूम्रपी, जुगार खेळणारे किंवा अन्य व्यसन असणारे यांना जर तुम्ही ते तीर्थ रोज दिलं, चहातून, पिण्याच्या पाण्यातून, सुंटे वाचून खोकला जाईल आणि ते शाकाहारी निर्व्यसनी होतील. हे तुम्हाला हवं असेल त्याचा अनुभव घ्या. दुसरं, डोक्यावर वाढणारं कर्ज, नाव आहे त्याचं श्रीयंत्र. हे लक्ष्मी नारायणांचं आसन आहे आणि लक्ष्मीचं वाहन कमळ आहे. तिला कमळ फार प्रिय आहे. पण एवढी कमळं आणायची कुठून?
म्हणून या कार्यानं कमळाच्या फुलातून प्राप्त झालेलं बी, त्याची केलेली माळ, त्याला कमळगड्डा म्हणतात. ते कमळगड्डा श्रीयंत्रावर अर्पण करावा. दुसऱ्या हातात तुळशीची माळ घ्यावी, ही विष्णूंना प्रिय आहे. आणि या माळेवर विष्णू गायत्री, लक्ष्मी गायत्री, कुबेर मंत्र, नंतर व्यंकटेश आणि स्त्री सुक्ताचं पठण केल्यानं साधारण 3 आठवड्यानंतर आपणाला प्रचिती येते आणि हळूहळू डोक्यावरचं कर्ज खांद्यावर येतं. आणि पौर्णिमा हा लक्ष्मी प्राप्तीचा दिवस आहे. ज्या भगिनी प्रतिपौर्णिमेला स्वतः सत्यनारायण करतात त्यांनी कृपया हात वरती करावेत. धन्यवाद. तुम्ही अन्य भगिनींना ज्यांचे हात वरती नाही त्यांना सांगा, म्हणजे त्यांच्याही घरात समृद्धता, शांतता, सौख्य नांदेल, डोक्यावरचं कर्ज खाली येईल. म्हणून आपण या बाबी बिना खर्चिक आहेत. वाटीभर शिरा करायला मटेरियल घरात आहेत. पूजेला 3च सुपाऱ्या लागतात, त्या वर्षानुवर्ष टिकतात. मुठभर गहू, मुठभर तांदूळ लागतात, त्या व्यतिरिक्त काहीही लागत नाही. ही मराठी 5 अध्यायाची पोथी इथे उपलब्ध आहे. म्हणून येणेप्रमाणे जर आपण घरच्या घरी सत्यनारायण केला तर तुमच्या डोक्यावरचं कर्ज खाली येईल आणि कर्जमुक्त, ऋणमुक्त, चिंतामुक्त जीवन स्वामींच्या कृपेमुळं जगता येईल. यापेक्षा अधिक सांगणं उचित नाही. मी अधिक वेळ आपला घेणार नाही. आपण सकाळपासून इथे बसलेला आहात आणि मनाजीराव आपल्याजवळ फार वेळ थांबत नाही. तास दीड तासानंतर मनाजीराव आपल्याला काहीतरी काम सांगतात. घरी गेलंच पाहिजे, गाडी पकडलीच पाहिजे, स्वयंपाक केलाच पाहिजे, पोटात कावळे ओरडतायत इत्यादी. म्हणून वेळेला विराम करून पुनश्च पुढील काळासाठी आपणा सर्वांना शुभेच्छा देऊन आपण हात जोडून प्रार्थना करू. आणि प्रार्थना झाल्यावर मौनानं सर्वप्रथम भगिनी वर्ग नंबर 1च्या गेटनं समाधीमठ आणि औदुंबराला केवळ वळसा घालून दरबारात न वागता उभ्यानं स्वामींना हात जोडतील आणि जागेवर येऊन बसतील. हे होत नाही तर पाठोपाठ भगिनीनंतर पुरुष वर्ग नंबर 2च्या गेटनं त्याप्रमाणे आचरण करतील, मौन पाळतील. मौनम सर्वार्थ साधनम. मौनासारखं दुसरं कुठलंही वस्तू बाजारात नाही की जी मनशांती देत नाही. हिमालयात अनेक लोक मौन धारण त्यासाठी करतात, पण ते स्वतःसाठी करतात. आपण निदान पारमार्थिक कामासाठी काही काळ, काही क्षण आपण करावं, एवढंच कळकळीचं सांगून आपण प्रार्थना करू आणि हे सत्र या ठिकाणी थांबू. श्री स्वामी समर्थ.